नमस्ते पेरूबागायतदारांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणं आपण पेरूबागेविषयी ज्या काही विविध समस्या किंवा या प्रकारच्या डिसऑर्डर बागेमध्ये निर्माण होतात, त्याचा परिणाम आपल्या फळांच्या गुणवत्तेवर आणि फुलधारणेवर होतो. तर या ठिकाणं फुलांचं ड्रॉपिंग होणं, त्यानंतरनं फळांची व्यवस्थित गुणवत्ता न मिळणं आणि अशा पद्धतीने बागेमध्ये झाडं जाणं हे फळबागेसाठी निश्चितच चांगलं नाही आहे किंवा फळबागेपासून आपल्याला कमी उत्पादन मिळू शकतं आणि फळबागेवरती होणारा खर्च हा दिवसेंदिवस वाढत जातो, परंतु आपल्याला आपल्या बागेचं व्यवस्थित नियोजन ठेवता येत नाही आहे. तर ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिसऑर्डर, नंतर प्लांटेशन जाणं, तर या प्रकारच्या ज्या समस्या असतात पेरूबागेमध्ये, तर त्या संदर्भामध्ये लागणारं गायडन्स, लागणारं न्यूट्रिशन मॅनेजमेंट, लागणारं स्प्रे शेड्यूल आणि सगळ्यात महत्त्वाचं झाडं मरू नयेत यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय करावं किंवा कशा पद्धतीनं बागेचं लागवडीपासून शेवटपर्यंत नियोजन कसं राहील या पद्धतीनं या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात येईल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा किंवा शेअर करा, लाईक करा. कारण सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपल्याला मिळालेलं ज्ञान किंवा आपल्याला पाहण्यात आलेलं किंवा असणाऱ्या समस्यावरती जे काम केलं जाते हे लोकांपर्यंत पोहोचणं हे तितकंच महत्त्वाचं आहे की आपल्याला मिळालेलं ज्ञान किंवा आपल्याकडे आलेली माहिती ही पुढं जाणं गरजेचं आहे. ह्याच्या पाठीमागील उद्देश एकच की पेरूबागेमध्ये किंवा दैनंदिन शेतीमधील वाढणारे खर्च कसे कमी करावेत, काय करावं, काय नियोजन असावं या संदर्भात आहे. सदर व्हिडिओ हा इंदापूर तालुक्यातील तावसी गावाजवळील 1 किलोमीटर अंतरावरील आहे. तर ह्या बागेमध्ये अशा पद्धतीनं ही डिफिशियन्सी तयार होत आहेत, विकृती ज्याला म्हणतो आपण त्या आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणं फळांची संख्या 1-2 आहे, काही ठिकाणी 10-12 आहेत, काही ठिकाणी 7-8 आहेत. अशा पद्धतीनं ह्या पेरूबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट किंवा वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. परंतु अशी न राहता एकसारखी वाढ, एकसारख्या प्रमाणात फळांची साईज, गुणवत्ता मिळावी यासाठी Dhamdhere Agriculture कन्सल्टन्सीमार्फत पेरू पिकासंदर्भात नियोजन कसं असावं याविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. त्याचबरोबर फळमाशांचा जो या पिकामध्ये असणारा प्रादुर्भाव किंवा फळं खराब होणं, तर त्यावरती सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन करण्यात येईल. त्याचबरोबर बाकीच्या काही गोष्टी असतात पिकाचं नियोजन करताना किंवा लागवडीपासून पीक काढणीस तयार होईपर्यंत किंवा काढणीस फळांची गुणवत्ता मिळण्यासाठी काय नियोजन असावं, कशा पद्धतीनं काम करावं याविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. धन्यवाद पेरूबागायतदारांनो. आणि Dhamdhere Agro solution.1 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यासाठी की आपल्याला नवीन नवीन पिकांची माहिती, ऊस, केळी, द्राक्ष, डाळिंब आणि पेरू, त्याचबरोबर इतर व्हेजिटेबल्स, क्रॉप्स याच्यामधील जे काही वेगवेगळ्या समस्या दिसतील, वेगवेगळ्या ज्या काही भागातील प्लॉट असतील तर त्यांची माहिती तुमच्यापर्यंत मिळेल. सगळ्यात महत्त्वाचा हा या पाठीमागचा उद्देश आहे, तर तो साध्य करावा तुम्ही, कारण त्यातून तुम्हाला मिळणारं नॉलेज किंवा त्यातून काही गोष्टी मिळणार आहेत तर त्या सांगण्याचा प्रयत्न राहील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ओके, धन्यवाद.